नमस्कार मी हेमंत शेंडे इंडिया दस्तक न्यूज टीव्ही चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी अंमली पदार्थ ड्रग्समुळे राज्य बुडत चालले महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था बिघडली आहे गुटखा तंबाखू विकला जातो रेव पार्टी खुलेआम सुरू आहे त्याकडे लक्ष नाही फडणवीस यांची पकड मुख्यमंत्री असताना जी होती ती पकड उपमुख्यमंत्री झाल्यापासून सुटत चालली आहे सर्रास रेव पार्टी सुरू आहे मुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यात ठाण्यात सर्वाधिक रेव पार्टी होत आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय त्यांनी अजून देखील प्रतिक्रिया व्यक्त केली पाहूयात ते काय म्हणाल्यात ठाणे जिल्हाच काय संपूर्ण राज्य ड्रग्सच्या विळख्यात सापडलेला आहे या अंमली पदार्थ ड्रग्स ऑनलाईन जुगार राज्य उद्ध्वस्त होत चाललं आहे कुणाचं चा लक्ष आहे राज्याकडे ज्या प्रत्येकाचं लक्ष आपल्या लोकांना सांभाळण्यामध्ये आणि तिजोरी लुटण्यामध्ये एवढंच यांचं काम आता शिल्लक राहिलं आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात सुरू काय आहे कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राहिलेला आहे गुटखा तंबाखू ओपन विकला जातो आहे बंदी असूनही करोडो रुपये त्यातून शासनाच्या दरवाजाच्या दरवाजापर्यंत पोहोचले जात आहेत मंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत ते पैसे पोहोचले जात आहेत आणि हे तर आता रेव पार्टी वगैरे खुले आम झालं आहे कुणाचंही गृह खात्याचं म्हणजे गृह खातं हे निष्क्रिय झाल्या परिस्थिती आत्ता झालेली आहे त्यांचं कुठेही लक्ष नाही गृह खातं काही संदर्भात गंभीर नाही आणि मला वाटतं की देवेंद्रजींची पकड जी पाच वर्ष होती ती उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ती पकड काय लूज होत चालली काय ढिली होत चालली काय असाही प्रश्न राज्यामध्ये आता निर्माण होतो आहे जरा पाच वर्षापूर्वीचा ज्यावेळी सीम सीएम होते आणि गृह खातं होतं तसा रूप जर दर जरा देवेंद्रजींनी दाखवला तर काही आटोक्यात येऊ शकेल काहीतरी त्याला नियंत्रण बसू शकेल परंतु राज्य हे मात्र आता पूर्णत अखंड पूर्ण अंमली पदार्थाच्या आहारी गेला आहे तरुणाई उद्ध्वस्त होत आहे आणि हे सर्रास सुरू आहे आता मुख्यमंत्र्यांचा जिल्हा ठाणे जिल्हा यामध्ये तर सर्वाधिक आहे कारण कुणाचाही कंट्रोल राहिलेला नाही होत गुजरातमध्ये गेलेला सातत्याने आता महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना चुल्लूभर पाणी मे डूब मरणा अशी जे म्हणा ना चुल्लीभर चुल्लूभर पाणी मे डूब मरो संपूर्ण राज्य हे आता उद्योग विरहित राज्य होईल एक दिवस असे मोठे प्रकल्प चालले पाणबुडी प्रकल्प चालला पर्यटन चाललं आहे चाललं काय फक्त देश म्हणजे गुजरात काय महाराष्ट्र एकेकाळी अग्रस्थानी होता उद्योगाच्या संदर्भात इन्व्हेस्टमेंट करणारे उद्योगपती इन्व्हेस्टर महाराष्ट्रातला पहिली प्रायोरिटी देत होते प्राथमिक तर प्रथम चॉईस होता आत्ता आपली चॉईस ही आठव्या नवव्या नंबरवर गेलेली आहे आठ नऊ नंबरच्या मागे गेलो आम्ही एक नंबरवरचा महाराष्ट्र जे उद्योग आहे ते सर्व उद्योग आता झपाट्यानं पळवण्याचं चा काम चाललं आहे बाहेर चा नेण्याचं काम चाललेलं आहे आणि काही जबरदस्तीनं घेण्याचं चा काम चाललेलं आहे आणि समृद्ध गुजरात करून अख्खा देश खिडखिडा करणं उद्ध्वस्त करणं हे राजरोसपणे सुरू आहे या संदर्भात निश्चितपणे जे जे मोठे मोठे उद्योग गेले त्याला आत्ताचं सरकार याची मुखसंमती आहे आणि हे मिंदेहून याला सगळं सहन करत आहे त्यांचा इलेक्ट्रिक वाहनाचा प्रकल्प पण गुजरातला वाटेवर आहे अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा नमस्कार